प्रेमळ भक्तांनो, तुम्ही तुमचे मन हे बाळूमामाच्या चरणावर चिटकून ठेवा आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्या. कधी ते सुखात राहील तर कधी ते दुःखात राहील, कधी ते बरेच दिवस सरळ जाईल तर कधी ते मध्येच नक्की गचका खाऊन बुडाच्या बेताला येईल. पण त्यांचा कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम प्रत्यक्ष टिकला पाहिजे. मन द्यावे भगवंतांना आणि देह द्यावा प्रारब्धाला, म्हणजे हे साधले. प्रपंचाचे आपण मालक बनूया, प्रपंचांचे गुलाम नाही आपण बनू. जो प्रपंचाचा गुलाम बनेल त्याला समाधान कसे बरं मिळेल? सुख हे लोकांकडून मिळते, समाधान मात्र अंतर्या नक्कीच अंतर्या मनातून मिळून जाते. लोकांकडून येते ते सुख, आतून ते येते प्रत्यक्ष समाधान. समाधान दुसऱ्यावर अवलंबून असते, तर ते नक्की माझे मला मिळविता आले पाहिजे. जो मामांच्या नामात राहिला त्याच्या वासनाक्षय झाला आणि नक्की दैन्यपणा संपला. ते नाम सर्वांनी मनापासून घ्या आणि सर्वांनी अगदी आनंदात राहून सुखाने संसार करा. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधी उत्तम गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळू मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला जर प्राप्त करायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. चार माणसे होती, त्या सर्वांचा एक रोग त्या सर्वांना एक रोग झाला होता, पण त्यांची सांपत्तिक स्थिती सारखी कधीच नव्हती. वैद्याने त्यांपैकी अगदी गरीब माणसाला एक औषध तुळशीच्या रसात घ्यायला सांगितले. त्याच्यापेक्षा पैसेवाल्याला तेच औषध मधात घ्यायला सांगितले. त्यापेक्षाही नक्कीच पैसेवाल्याला तेच औषध केशरात घ्यायला सांगितले आणि सर्वात जो श्रीमंत होता त्याला तेच औषध कस्तुरीत घ्यायला सांगितले. त्याचप्रमाणे ज्याचा जसा अधिकार तसे त्याने नाम घ्यावे. नाम नुसते तोंडाने घ्यावे, नाम श्रद्धेने घ्यावे, नाम प्रत्यक्ष वृत्ती सांभाळून घ्यावे. नामाशिवाय जगात दुसरे सत्य नसते अशा दृढ भावनेने घ्यावे. सर्वांना फळ चांगलेच मिळून जाते. हे अगदी खरे आणि अगदी सत्य आहे. नक्कीच मनात मामांचे प्रेम नसले तरी देहाने म्हणजे बाहेरून त्यांची पूजा अर्चा करावी आणि त्यांचे नामस्मरण करावे. नक्की पहिल्याने ना स्मरण बळजबरीने करावे लागेल, पण सवयीने नक्कीच ते तोंडात बसेल. या स्मरणाने पुढे ध्यास लागेल. मी पूर्वीचा नाही, आता मी भगवंतांचा आहे असे वाटणे देखील जरुरी आहे आणि असे वाटणे देखील नक्कीच चांगले आहे. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्या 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 गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. आणि लक्षात घ्या, अखंड नामात जगणे यालाच पराभक्ती म्हणत असतात. अखंड नामात गुंतणे याला संत म्हणतात. नामात प्रेम येणे ही संतांची खरी खूण आहे, ही आपण ओळखली पाहिजे. मित्रांनो, आपण संतांच्या देहाकडे पाहण्याचे कारण असते त्यांचा देह आमचे काम करीत नाही, ते नक्कीच परमात्मा स्वरूप आहेत. ही जी आपली भावना ती आपले काम करत असते. नक्कीच या गोष्टी आपल्याला पूर्णत्व लक्षात ठेवायचं प्रत्येक आली आहेत. नक्कीच आपण जोपर्यंत नामस्मरणात आहोत तोपर्यंत आपण मायेच्या बाहेर आहोत. नक्कीच, आणि जेव्हा त्यांचे विस्मरण होते तेव्हा आपण मायेच्या अधीन होतो असे प्रत्येकाने समजून घ्यावे. मित्रांनो, आजचा हा मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. मामा सांगतात, उदा उदास असशील तर तू प्रेमळ भक्ता माझे नाव घे, दुखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर प्रेमळ भक्ता विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर आदमापूरची तू धाव घे. नक्कीच मित्रांनो, कोणचीही नक्की कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवर खिल्ली उडवू नका बरं, कारण काळ इतका सामर्थ्यशाली असतो की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. ही अगदी सत्य आणि प्रत्यक्ष खरी परिस्थिती आहे. नक्कीच संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. नक्कीच तुम्ही संकटासमयी कधीच दुखी होऊ नका, कधीच तुम्ही रडू नका की आम्हाला संकटे आलेली आहेत. नक्कीच मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन तेच लोक घेतात जे नेहमी प्रामाणिक असतात. बेईमान लोकांचं काहीच बेईमान लोकांना काहीच फरक पडत नसतो, कारण ते निर्लज्ज असतात. हे देखील अगदी खरे. पण मी तुम्हाला सांगून टाकतो, तुम्ही उगाच नक्की बारीक बारीक गोष्टीबद्दल जास्त विचार करू नका, कारण जितका जास्त तुम्ही विचार कराल तेच विचार तुम्हाला आतून आत प्रत्यक्ष खाऊन टाकतील आणि तुमचं जीवन एका क्षणात ते नष्ट करून टाकतील. म्हणून तुम तुम्ही नक्कीच प्रत्येक वेळी आणि प्रत्येक गोष्टीबद्दल जास्त विचार न करता तुम्ही नेहमी प्रामाणिक राहा, तुम्ही नेहमी भगवंतांच्या नामात राहा. हेच तुमच्यासाठी कधीही चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. परमेश्वर सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला जर माझे नाम घ्यायचेच असेल तर तू खरोखर माझे नाम घे, पण निस्वार्थ मनाने घे, कारण निस्वार्थ मनाने केलेली मामांची भक्ती कधीच व्यर्थ जात नसते. हे देखील अगदी सत्य आणि अगदी खरी गोष्ट आहे बरं का. नक्कीच लक्षात घ्या. जर तुम्ही कधीच कुणाचे वाईट केलेले नसेल तर परमेश्वर तुमचं कधीच काही वाईट होऊ देणार नाहीत. हे देखील अगदी खरे आणि अगदी सत्य गोष्ट आहे. म्हणून तुम्ही नेहमी चांगले कर्म करा. चांगल्या पद्धतीचे जर तुम्ही कर्मच कराल तर तुम्हाला आयुष्यात कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत नक्कीच कसलेच दुःख येणार नाहीत आणि कसल्याच पद्धतीने नक्कीच तुम्ही उदास होणार नाही. म्हणून तुम्ही चांगलेच कर्म करा, हे तुमच्यासाठी कधी चांगली गोष्ट आहे. कधी अडल्या नडल्याची हाक तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर भगवंतांचे आभार माना, कारण ते समर्थ असतानाही इतरांच्या मदीसा मदतीसाठी त्याने तुमची निवड केलेली आहे, असं तुम्ही नक्की लक्षात घ्या. दुःख आणि त्रास नक्कीच हे आपल्याला देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा असतात.
जिथे तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जो माणूस कष्टाला लाजत नसतो त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीच थांबवत नसते. ही अगदी सत्य आणि खरी गोष्ट आहे. वेळ फार हळू येते जेव्हा आपण तिची उत्कंठेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर होतो. वेळ अगदीच कमी असतो जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्या वेदना प्रत आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत असतात, म्हणून तुम्ही वेळोवेळी आनंदी राहा. वेळ येईल आणि वेळ जाईलही. तुम्ही जास्त वेळेबद्दल काळजी करू नका. निवड, संधी आणि बदल या तिन्ही गोष्टी पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संधी दिसता निवड करता आली तर बदल आपोआप माणसाच्या जीवनात होऊन जातो. संधी समोर दिसूनही ज्याला निवड करता येत नसते त्याच्यात कधीच बदल घडू शकत नाही. हेच अगदी सत्य आणि नक्की रिअल आहे. मित्रांनो, पिंपळाच्या रोपासारखं खडकावर उगवता आलं पाहिजे. निर नक्की निर्भीडपणे निर्धाराच्या वाटेवर आपल्याला चालता आलं पाहिजे. वादलाचं काय, ती येतात आणि जातात. मातीत घट्ट पाय रोवून उभं राहता आलं पाहिजे. पुन्हा सुरुवात संघर्षाची, नक्कीच नव्या प्रत्यक्ष पर्वाची उत्तुंग गुरुड भरारी प्रत्यक्ष भरादी भरारी आपण प्रत्येकाला घेता आली पाहिजे. हे आपल्यासाठी कधीही चांगली आणि कधी उत्तम गोष्ट आहे. स्वप्न संपली की सत्य प्रत्यक्ष प्रत्येकाला टोचू लागतं. उदबत्त्या नक्की उदबत्त्या जळून गेल्या तर मागे राखेचा सडा उरतो. राखेला सुगंध नसतो, स्वप्नाला सूत्र प्रत्यक्ष नसतं. तरी मी त्याला विचारलं, स्वप्नांवर माणूस जगतो का रे? तो म्हणाला, नाही, स्वप्नांवरच माणूस झोपतो, रमतो, पण जाग येईपर्यंत. जागेपणीही स्वप्न उराशी बाळगली तर नक्की परत झोपण्याची वेळ येते माणसावर. मी बुवा स्वप्नांवरच जगतो. स्वप्नांचा आणि सुगंधाचा फार जवळचा संबंध असतो, बरोबर आहे. शेवटी प्रत्यक्ष दोन्हींची राख होऊन जाते. हेच अगदी खरी आणि सत्य गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन नक्की संदेश ऐका. निसर्ग गरजा पुरण नक्की गरजा पूर्ण करतो, पण माणसांच्या अपेक्षा जास्त असतात. याबद्दल भगवंतांनी आणि त्या निसर्गाने तर काय करावं. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती व मौल्यवान आहे. जो त्याच्याकडे नक्कीच आहे. प्रत्यक्ष त्याच्या भोवती कितीही बलाढ्य स्पर्धक जरी असले ना तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. आणि मित्रांनो, तुम्ही नम्रपणा ठेवा, तुम्ही संयम देखील ठेवा. तुम्ही नेहमी प्रत्येक वेळी विचार करत असतात की आपल्या जीवनात या गोष्टी एका क्षणात जर चांगल्या घडल्या तर किती चांगले असते. पण लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीसाठी एक ठराविक वेळ असते. ही आम्ही प्रत्येक संदेशाद्वारे तुम्हाला सांगतच असतो. म्हणून तुम्ही संयम ठेवा, कारण चांगल्या घटना घडण्यासाठी भगवंत वेळ घेत असतात आणि म्हणूनच तुम्हाला संयम ठेवायचा आहे. हे तुमच्यासाठी कधी चांगली आणि कधी उत्तम गोष्ट आहे. परमेश्वर सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, जर तू कधीच कुणाचे वाईट केलेले नसेल तर तू घाबरू नको, तुझेही कधीच वाईट होणार नाही. फक्त तू संयम ठेव, फक्त तू आमच्या शक्तीवरती विश्वास ठेव, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. आज ज्याच्याकडे सर्व काही आहे, जर त्याने त्याच्याकडे सर्व काही आहे म्हटल्यानंतर त्याने जर गर्व बाळगला की बाबा आपल्याकडे आता सर्व काही आहे, आपण आता थाटात राहायचं आणि सर्व प्रत्यक्ष सर्वांना दुःख द्यायचं, असं जर त्याने विचार केला तर नक्कीच त्याने ती कृतीमध्ये जर त्याचा विचार उतरवला तर त्याचे ते जीवन एका क्षणात संपून जाते. म्हणून प्रेमळ भक्तांनो, कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही दुसऱ्यांना जास्त दुःख द्याल तर ते दुःख तुमच्याकडे परत दुपटीने नक्कीच येईल. कारण प्रारब्ध असते, प्रारब्ध ज्याचे त्याचे त्यालाच भोगावे लागते. या गोष्टीची तुम्ही नेहमी प्रत्येक वेळी नक्कीच जाणीव ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगले आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. कष्टाचे व्हावे चांदणे, यशाचा चंद्र दिसावा, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण प्रगतीचा इंद्रधनुष्य असावा, हीच आम्ही मामांच्या चरणी प्रार्थना करतो. आयुष्यात कधी कोणावर नाराज होऊ नका बरं, कारण जीवनात खूप माणसे मिळतील पण जवळच्या माणसांना मात्र तुम्ही कधीच विसरू जा विसरून जाऊ नका. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. हसणे आणि हसवणे प्रयत्न आहे माझा, प्रत्येकजण आनंदी राहावे हीच इच्छा आहे माझी. भले माझी कोणी आठवण काढू अथवा न काढू, परंतु प्रत्येक आपल्या माणसाची आठवण करणे ही सवय आहे माझी. ही नक्कीच चांगली सवय तुम्ही तुमच्यामध्ये घाला, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. अंतर्मनात किती संघर्ष जरी असला, चेहऱ्यावर हास्य दाखवणे हा जीवनातील सर्वश्रेष्ठ अभिनय नक्कीच असतो. मित्रांनो, ज्याच्याजवळ निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची कधीच गरज भासत नसते. हे देखील अगदी खरे आहे आणि अगदी सत्य आहे. चांगल्या वेळेपेक्षा तुम्ही चांगली माणसं कमवा, ती महत्त्वाची आहेत, कारण चांगल्या माणसांमुळेच आपली चांगली वेळ असते, नक्की वेळ येत असते, हे तुम्ही सर्वात आधी लक्षात घ्या. माणसाचे यश हे कोणाच्या आधारावर नक्कीच नसते, तर ते चांगल्या विचारांवर असते. कारण आधार कायम सोबत नसतो, पण चांगले विचार आपल्या नेहमी सोबतही असतात आणि आपल्याला नक्कीच यशाच्या प्रत्यक्ष वाटेवरती चालवण्यासाठी ते नक्कीच योग्य असतात. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, खरोखर तुला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत ना त्यापेक्षा चांगल्याच गोष्टी मी तुझ्या पदरी टाकणार आहे. तू फक्त संयम ठेव आणि प्रत्येकाळी माझे नाम घे, ते निस्वार्थ मनानेच. कारण लक्षात ठेवा, चांगल्या गोष्टी घडवायच्याच असतील तर नक्कीच आपल्याला संयम ठेवायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये प्रत्येक वेळी शंकाच येत असेल की माझ्या जीवनात वाईट घटना घडत आहे घडत आहेत आणि खरोखर माझं आयुष्य अगदी शून्य होऊन बसले, अशा पद्धतीने जर तुम्ही विचार कराल तर तुमचं आयुष्य अजून वाईट प्रत्यक्ष होऊन जाईल. म्हणून तुम्ही कधीच वाईट विचार मनामध्ये बाळगू नका. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधीही सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आत्ताच या संदेशाला लाईक करा, जेणेकरून सर्वात आधी फक्त आणि फक्त तुम्हालाच असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश प्राप्त होऊन जातील. म्हणून तुम्ही नेहमी भगवंतांच्या नामात राहा. भगवंत तुमच्या नेहमी प्रत्येक कामात राहतील, यावरती देखील तुमचा विश्वास हवा. हे तुमच्यासाठी कधीही नक्की चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, हा संदेश नक्कीच तुम्ही इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. आणि सर्वात मोठी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगून टाकतो, जर तुम्हाला जीवनात खरोखर आनंदी राहायचंच असेल तर आनंदी राहण्यासाठी एकच गोष्ट आपल्यासाठी सर्वोत्कृष्ट आहे, ते म्हणजे समाधान राहणे. आणि समाधान कसे प्राप्त करायचे तर ते समाधान प्राप्त करण्यासाठी आपल्याला भगवंतांच्या नामात राहायचे असते, तेव्हाच आपल्याला समाधान प्राप्त होत असते. हे अगदी खरंही आहे आणि प्रत्यक्ष सत्य आहे. म्हणून तुम्ही समाधान राहा, कायमस्वरूपी भगवंतांच्या नामात राहा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जर तू कधीच कुणाचे वाईट केले नसतील तर कधीच तुझे वाईट हो आम्ही देणार नाही. यावरती देखील नक्कीच तुला पूर्णपणे विश्वास नक्कीच ठेवायचा आहे. माणसाला ढोंगीपणा करायला सांगायला नको. कधी एक व्यक्ती इतरांना बोल लावून स्वतःला सिद्ध करू लागतो, पण त्यातून त्याची दृष्टीच इतरांना समजते. तुला जमलं नाही म्हणून तू इतरांना प्रत्यक्ष टोचत राहिलास रे. अरे पण तुझं काय, तुला जाणीव होत नसते, कारण स्वतःचं वागणं प्रत्यक्ष तुमचं आत विष पसरवत असतं. तेच तेच पुन्हा पुन्हा तुझ्यासमोर येतं, कारण कशाला महत्त्व द्यावं आणि नक्कीच कुठे थोडं दुर्लक्षित प्रत्यक्ष राहावं हे समजत नसतं. दुसऱ्यावर जळत राहणं सोपं होतं, पण नक्की ज्याच्यावर जळतो ना तू त्याला त्यालाच प्रेरित हो. बघ, जळण्याचा प्रत्यक्ष कारणच संपेल, शब्दबद्दल ऊर्जा बदलेल. नक्की दुसऱ्यांचा जीवाचा त्रासाला तू स्वतः कारणीभूत राहत आहेस तर त्याचं कारण शोध न शोध. नक्की इथं कोणीच एका रात्री बदलत नाही किंवा बदलणारही नाही. लोक काही लगेच तुझ्यावर प्रेम हे नक्की करणारही नाही किंवा विश्वाससुद्धा ठेवणार नाही. हळूवार हा प्रवास शिकत राहा. बाहेर काय म्हणतील लोक, काय बोलतील, त्याहीपेक्षा जास्त स्वतःच्या आत झाक आणि साधनेतून शांतता मिळवण्याचा प्रयत्न कर. हे तुझ्यासाठी कधीही चांगली आणि कधीही सर्वात उत्तम गोष्ट आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, तू जास्त काळजी करू नको. तू फक्त माझे नाम घे. तू नेहमी निस्वार्थ मनाने माझी आठवण काढ. हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.